निवडणूक जिंकणं आणि सत्ता प्राप्त करणं हे कोणत्याही राजकीय पक्षाचं अंतिम ध्येय असतं. त्यासाठी विविध प्रकारचे प्रयत्न केले जातात, आयडिया लढवल्या जातात. आपल्या पक्षाच्या बाजूनं वातावरण निर्मिती करणं हा भागही ओघानं येतच असतो. विविध फंडे वापरून अशी वातावरण निर्मिती करण्यात भाजपाचा हात कुणीही धरू शकत नाही. लोकसभा निवडणुकीचा अनुभव पाहता भाजप सावध झाला असून विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी आता गुजरातची मदत घेतली जात आहे. काही भागात छत्तीसगडचेही पदाधिकारी दाखल झालेत. भाजप हा नेहमीच इलेक्शन मोडवर राहणारा पक्ष आहे. कार्यकर्ते, पदाधिकारी नेहमी सतर्क असतात. निवडणुकीसाठी भाजप इतके सूक्ष्म नियोजन अन्य कोणत्याही पक्षाकडून केले जात नाही. एका पानावर मतदारांची जितकी नावं असतात त्या मतदारांमागे एका कार्यकर्त्याची नेमणूक केली जाते, त्याला पन्ना प्रमुख असं संबोधलं जातं. लोकसभेच्या निवडणुकीत वॉरियर्स ही संकल्पनाही भाजपानं समोर आणली होती. भाजपाच्या सूक्ष्म नियोजनाबाबत लोकांमध्ये कुतूहल असतं, त्याद्वारे वातावरण निर्मिती आपोआप होते. लोकसभा निवडणुकीत मात्र वेगळं चित्र दिसलं. लोकांमध्ये कुतूहलाचा विषय असलेला भाजपचा हा डोलारा पत्त्यांच्या बांगल्याप्रमाणे कोसळला. सूक्ष्म नियोजन सपशेल अपयशी ठरलं. भाजपला मोठा पराभव पत्करावा लागला. हे सूक्ष्म नियोजन कामाला का आले नाही याची चर्चा भाजपमध्ये नक्कीच झाली असणार. मुळात वातावरणच विरोधात असलं, लोकांनी ठरवलेलंच असेल तर असं नियोजन कामाला येत नाही याची अनुभूती भाजपाला आली. त्यामुळे भाजपनं मोठा निर्णय घेतलाय. गुजरात, छत्तीसगड येथील भाजप पदाधिकारी, माजी खासदार, माजी आमदारांना महाराष्ट्रात पाचारण करण्यात आले. ते स्थानिक कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. अन्य काही राज्यातूनही पदाधिकारी येण्याची शक्यता आहे. भाजप सर्वार्थानं शक्तिशाली पक्ष आहे. विधानसभेच्या गेल्या निवडणुकीत 100पेक्षा अधिक जागा जिंकणारा भाजप हा राज्यातील एकमेव पक्ष ठरला. काही अनपेक्षित राजकीय घडामोडींमुळे भाजपाला सत्तेपासून दूर राहावं लागलं. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हा मोठा धक्का होता. या धक्क्याचा बदला घेण्यासाठी त्यांनी वापरलेली रणनीती भाजपाच्या अंगलट आली. बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेबाबत महाराष्ट्रातील लोकांच्या मनात एक वेगळं स्थान आहे. विरोधकांच्याही मनात शिवसेनेबाबत तसंच वेगळ्या आदराचं स्थान आहे. भाजपनं शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडायला नको होती असं निष्ठावंत कार्यकर्ते खाजगीत बोलताना सांगतात. राज्यात 5 वर्ष महाविकास आघाडीची सत्ता राहिली असती तर 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपची एक हाती सत्ता आली असती असं या कार्यकर्त्यांना वाटतं. उद्धव ठाकरे यांच्याप्रमाणे शरद पवार यांनाही राज्यात सहानुभूती आहे. पक्ष फोडल्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली. कार्यकर्त्यांमध्ये काही प्रमाणात नैराश्य आलेलं आहे. आमचं सरकार असूनही आम्हाला काही उपयोग होत नाही अशी भावना कार्यकर्ते बोलून दाखवत आहे. अन्य राज्यातून पदाधिकाऱ्यांना बोलावून घेणं ही पक्षाची संघटनात्मक बाब आहे, त्यात आश्चर्यजनक असं काही नाही असं भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. नाशिक नगर जिल्ह्यात आता गुजरातचे पदाधिकारी आलेले आहेत. मराठवाड्यात छत्तीसगड येथील पदाधिकारी येणार आहेत. ते स्थानिक कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. ही पथकं भाजपाच्या वाट्याला येऊ शकणाऱ्या मतदारसंघाचा आढावा घेऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना अहवाल सादर करणार आहेत. त्यानंतर पुढची दिशा ही ठरवली जाणार नाही असं सांगितलं जात आहे. लोकसभा निवडणुकीत महायुती आणि भाजपकडूनही अनेक उणीवा राहून गेल्या होत्या. भाजपला 400 पेक्षा अधिक जागा मिळाल्या तर राज्यघटना बदलणार अशा आशयाची वादग्रस्त विधानं भाजपच्या काही नेत्यांनी केली होती. मात्र त्याचे खापर महाविकास आघाडीवर फोडलं जात आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी खोटं नॅरेटिव्ह तयार केलं असं भाजप आणि महायुतीचे नेते अजूनही सांगत आहेत. अन्य राज्यातून आलेली पथके अशा बाबींचा आढावा घेणार आहेत. समरसता मंच दलित बांधवांच्या वस्त्यांमध्ये जाऊन काम करणार आहे. भाजप राज्यघटना बदलणार हे नेरेटिव्ह मोडीत काढण्याच्या प्रयत्नांचा हा एक भाग आहे. ही पथकं सांगतील त्याप्रमाणेच स्थानिक कार्यकर्त्यांना काम करावं लागणार आहे. विधानसभेची निवडणूक जिंकण्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे. यावेळी कोणतीही कसर राहू नये असा भाजपचा प्रयत्न आहे. त्याचाच एक भाग म्हणून गुजरात आणि छत्तीसगडच्या पदाधिकाऱ्यांची मदत घेतली जात आहे. पक्ष फोडल्यामुळे निर्माण झालेल्या नाराजीचा फटका लोकसभा निवडणुकीत महायुतीला बसलाय. विधानसभेला तसं काय होऊ नये असा भाजपचा प्रयत्न आहे. आणि त्यातच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे लोकांमध्ये मोठा संताप आहे. त्यानंतर महायुतीच्या काही नेत्यांनी केलेल्या वक्तव्यांमुळे या संतापात भर पडली आहे. अशा परिस्थितीत गुजरात छत्तीसगडमधील पदाधिकाऱ्यांची भाजपला मदत होणार की नाही याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.